स्वतः स्टेटमेंट केलेला आहे ते स्टेटमेंट केल्यानंतर अशा अतिशय घाणेरड्या घटनेमध्ये माझा संबंध लावणं म्हणजे त्यांना कुठेतरी या बाबतीत राजकारण आणायचं मुळामध्ये हा विषय आता सभागृहात आणलाय आणि आदरणीय मुख्यमंत्री स्वतः यावरती ही घटना का झाली कशी झाली त्याला काय कारण आहे कोण जिम्मेदार आहे आतापर्यंत काय चौकशी झाली किती आरोपी अटक झालेत किती आरोपी अटक व्हायची राहिलेत याबाबतचा सविस्तर शासनाकडून जबाबदारीपूर्वक आदरणीय मुख्यमंत्री मोदय निवेदन करणार आहे तोपर्यंत आपण थांबा जवळचे आहेत त्यांचा पट्टा सुद्धा तुमचा हालत नाही त्यांच्या घ्या त्यांच्या एक लक्षात घ्या बीड जिल्हा असा जिल्ह्यामध्ये अनेक जण येऊन फोटो काढतात आता सुद्धा मला दीड तास उशीर यासाठी झाला की अनेक जिल्ह्यातले लोक इथे येतात फोटो घेतात गेट वरही इतर जणांनी फोटो घेतले आता फोटो घेणारा आता त्याला फोटो घ्यायचा असतो आणि आपल्याला फोटो द्यायचा असतो त्याचा आग्रह आपल्याला नाही पण तो त्याच्या वैयक्तिक जीवनात काय करतो याचा संबंध कुठंही आमच्याशी येतच नाही त्यामुळे अशा घाणेरडी प्रवृत्तीला जे की अशा खून करणाऱ्या लोकांना आम्ही कुठतरी मदत करतोय पाठबळ देतोय किंवा पाठीमाग घालतोय ते आम्हाला असं कधी जमलं नाही आजपर्यंत राजकारणात समाजकारणात आम्ही इतक्या वर्षापासून आम्ही मानसिक त्रास झाला तुम्हाला मानसिक त्रास झाला याचा असं म्हटलं जातं की मध्ये त्यांना राजकीय आश्रय मिळतो कारवाई होत नाही एक लक्षात घ्या कारवाई पहिल्या दिवशी झाली पहिल्या दिवशी चार आरोपी अटक झाले बाकीचे जे काही आरोपी आहेत त्याबाबत पोलीस स्वतः लक्ष घालून त्यांना अटक करण्यासाठी जवळजवळ आठ वेगवेगळ्या टीम त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि ते नक्कीच त्यांना सुद्धा लवकरात लवकर अटक केली जाईल एक्स्टॉर्शन एक रॅकेट होतं असं पण म्हटलं जातं मुळामध्ये याच्यात एक्स्टॉर्शनचा प्रश्न आला कसा हा सगळा मुद्दा आहे मला असं म्हणणं आहे की मी आता जास्तीचं बोलण्यापेक्षा आदरणीय मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री आहेत त्यांच्याकडे जबाबदारी स्वतः निवेदन करतो म्हणल्यानंतर हाऊसच्या बाहेर मी आमच्या मंत्रिमंडळात एक मंत्री म्हणून आपल्याशी बोलणं म्हणजे हे कुठंतरी हाऊसचा अपमान केल्यासारखा वाटेल साहेब पंकजात की धनंजय मुंडे यांचं पान सुद्धा हलत नाही वाल्मिक कराड यांच्याशिवाय या वक्तव्याकडे नेमकं तुम्ही कसं मागा हे तुमचं नाव त्यांच्याशी जोडलं जातं ज्यांच्यावर आरोप आहे एक लक्षात लोकसभेच्या निवडणुकीपासून किंवा महायुतीचं सरकार आल्यापासून महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की माझा असेल किंवा पंकजाताईच असेल जी काम खाली काम करणारी जी टीम आहे अशी असंख्य लोकांची टीम आहे त्यामध्ये एक वाल्मिक कराड आहे आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं ते का केलाय आहे कशामुळे झालाय त्यांचा संबंध किती आहे काय या सर्व गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनामध्ये ते आहेत आता भूमिका काय बोलायची ते माझ्या आहेत मंत्री पदाच्या वाटपानंतर आता चर्चा सुरू झालेली आहे की तुम्हाला मंत्रीपद मिळू नये यासाठी सुद्धा अनेकांनी लोके केलं होतं या प्रकरणानंतर त्यावेळे एक लक्षात घ्या मला दुर्दैव या गोष्टीचं आहे की समजा मी वाईट आहे तर माझ्यावरती आरोप करा एखाद्या जातीवरती आरोप कर एका पूर्ण जातीनं अशा प्रकार करणं आणि तिथं येऊन ज्या पद्धतीनं ज्या ज्या नेत्यांनी अशा पद्धतीनं एकतर विधानसभेच्या निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा आम्ही जातीय सलोखा अतिशय पद्धतशीरपणानं या ठिकाणी जपला आणि त्याची सुरुवात विधानसभेच्या निवडणुकीनंतर अतिशय व्यवस्थितपणे चालू होती अचानक ही घट गत, दुर्दैवी घटना घडली आणि ही घटना दुर्दैवी आहेच जे खून झालाय तो झालाच आहे आणि ज्यांनी केला आहे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि जी कुठली एसआयटी नेमायची सी आय डी नेमायची आणखीन कुठल्या नेमायच्या त्या बिलकुल नेमाव्यात आणि ज्यात जे कोणी असते त्याच्यामध्ये बाहेर यावेत आणि त्यांना शिक्षा व्हावी या मताच्या मी आहे पण पूर्ण जिल्ह्याला बदनाम करणं जिल्ह्याला बिहार म्हणणं दोन समाजामध्ये वाद तेट निर्माण करणं हे कुठल्याही राजकीय प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला मला वाटतं की त्यांनी त्याची ते चो, तेवढी काळजी घेतली छगन भुजबळ यांच्या नाराजीनंतर अजित पवारांच्या फोटोला दोडे मारण्यात आले याच्याकडे तुम्ही कसं बघता ही बाब दुर्दैवी आहे म्हणजे विभागात कुणीही राजकारणामध्ये नाराज असू शकत पण खालती कार्यकर्त्यांनी आमच्या राष्ट्रीय नेत्यावरती जोडे मारणं ह्या सगळ्या गोष्टी करणं हा जरी राग असला त्यांच्या मनात तरी आपण शेवटी ते कुणावर व्यक्त करतो हेही महत्वाचं आहे